मनोज दादा झरंगे पाटील काल दुपारी गॅलेक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर इथे ऍडमिट झाले दादांना परवापासून फिवर आहे रनिंग नोज आहे थ्रोट पेन आहे आणि बॉडी पेन होतं काल आपण ट्रीटमेंट सुरू केली ब्लड टेस्टही पाठवल्या हो आहेत तर एकंदरीत सगळ्याचवरून वाटतंय की व्हायरल अप्पर अटॅक इन्फेक्शन आहे त्यांना कालच्यापेक्षा आज ते बेटर आहेत आणि आपण त्यांना तीन ते पाच दिवसाचा आराम आणि ट्रीटमेंट ॲडवाईस केलेली कशामुळे झालं नाही त्यांचे दौरे रेग्युलरली चालू आहे सध्याचं वातावरण जे आहे थंडीचं व्हायरलचं हे रेग्युलर आहे तेच बाकी दुसरं नाही काही काळजी करण्यासारखं नाही काळजी करण्यासारखं काही नाही कालच्यापेक्षा स्टेबल आहे